नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, भारतामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत असलेला मधुमेह जी किंवा डायबिटीज या आजारासंदर्भातली माहिती आज आपण घेणार आहोत. डायबिटीज का होतो, त्याची लक्षणं काय आहेत, त्याच्यासाठी काय उपचार करावे लागतात, या संदर्भातली माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर आहेत डॉक्टर सुरुची मांड्रेकर, ज्या जनरल फिजिशियन आहेत. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि या संदर्भात डायबिटीज या विषयावरची माहिती त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडनं ही माहिती घेणार आहोत.
राईट. हा तर खूपच इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. आता वर्ल्ड डायबिटीज डे येतोच आहे, तर डायबिटीजमध्ये India is the leading is becoming the leading capital of the world डायबिटीजमध्ये, मधुमेहासाठी. आधी आपले जे पेशंट्स होते ते एल्डरली पेशंट्स होते, म्हणजे एक पन्नास साठ वय झालं ह्याच्यानंतर डायबिटीज त्यांना होत होतं. आता जे आम्ही बघतो तेव्हा आताचे जे पेशंट्स येतात आपल्याकडे त्यांचं वय एकदम कमी असतं, लाईक यंग लोकांमध्ये, अगदी तरुण वयामध्ये हे येतं. आणि हे सगळं का झालं आहे? कारण आपल्याला हे विसरू विसरून चालणार नाही की डायबिटीज हे एक लाईफस्टाईल डिझॉर्डर आहे आणि लाईफस्टाईल बदलल्यामुळे त्या त्यामुळे हा आजार लवकर आढळण्यात येत आहे. आणि आपला जो यंग क्राऊड आहे that is being expose to a lot of, आपण नंतर ते बोलू what all, but then most of the crowd जो आता येतोय तो यंग येतोय. त्यामुळे आपल्याकडे एक मोठा प्लेथोरा आहे, you know from young age to elderly. त्यामुळे हा this becomes a disease burden. तो इंडियाचा हा डिझीज बर्डन वाढत चालला आहे.
नाही, मग आता साधारणतः आपण असं बघतो की याची काही लक्षणं असतात, पण ते सुरुवातीच्या टप्प्याला दिसत नाहीत, किंवा मग अशा आजार झाल्यानंतर आपली बॉडी काही सिग्नल्स देत असते किंवा काही संकेत देत असते की बाबा सावधान, सांभाळा.
गुड क्वेश्चन परत. Diabetes is a silent killer and diabetes we also say is like sweet poison. का तेव्हा eighty percent of the time काहीही लक्षणं नसतात. जेव्हा शुगर बॉडीमध्ये वाढत असते तेव्हा पेशंटला कधी काही सिमटम्स येतही नाहीत, पण कधी कधी थकवा येणे किंवा जास्त झोप लागणे, अंग दुखणे किंवा रिकरंट युरिन इन्फेक्शन्स होणे बायकांमध्ये, मुलांमध्ये सतत डोकं दुखते, मान दुखते, पाठ दुखते यंग मुलांमध्ये जर असं होत असेल तर एकदा, किंवा पोटात दुखते परत परत, बाहेर काय खाल्ल्यानंतर लूज मोशन्स होत आहेत, हे जर सिम्पटम यंग लोकांमध्ये जर वारंवार होत असतील तर एकदा शुगर टेस्ट करणं हे आवश्यक आहे.
शुगर टेस्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण बऱ्याच वेळा डॉक्टर सांगतात की तुम्ही प्री डायबेटिक आहात, म्हणजे डायबेटीसच्या लेवलवर आहे. म्हणजे ते प्री डायबेटिक म्हणजे नक्की काय आणि तो जर कळाला तर नक्की काय करायला पाहिजे?
करेक्ट. आता जर प्री डायबिटीज म्हणजे आपण काय म्हणतो की जी H B A one C असतो त्याला आपण म्हणतो आत मुरलेली साखर. तर हे H B A one C जर सिक्स पॉईंट फाईव्ह आणि जास्त असेल तर त्याला आपण डायबिटीज म्हणतो. ना six five point seven to six point फोरपर्यंत जो असतो ते लोक प्री डायबेटिक असतात. ह्याचा अर्थ काय की आता तुम्हाला डायबिटीज नाही आहे, पण पुढे होऊ शकतो. मग पुढे होऊ शकतो म्हणजे कधी? It can happen in one month, six months or even after six years. ठीक आहे. हा प्री डायबेटिक रेंज आपल्याला जास्त आढळतो in young crowd who is obese. जर ओबेसिटी असेल, लठ्ठ असेल पेशंट, तर त्यांचं ते they are naturally in the pre diabetic group. काय काय बायका प्रेग्नन्सीच्या वेळेस त्यांना डायबिटीज होतो आणि मग ते झाल्यानंतर ते प्री डायबेटिकच राहतात. म्हणजे काय की त्यांना पुढे जाऊन डायबिटीज होऊ शकतो आणि ह्याच्यासाठी पण we can correct the patient's lifestyle at that point of time, म्हणजे हे प्री डायबिटीजचं डायबिटीज होणार नाही.
म्हणजे आता आपण असं म्हणता येईल का की जे डायबिटीज पेशंट आहे किंवा मधुमेह ज्याला म्हणतो आपण, याच्यासाठी आपली लाईफस्टाईल, जीवनशैली किंवा मग अनुवंशिकता यापैकी कोणता घटक जास्त जबाबदार?
आता जर बघितलं गेलं तर दोन्ही इम्पॉर्टंट आहेत, हां, पण जीवनशैली आता हे जास्त इम्पॉर्टंट झालेलं आहे. कारण मी असे खूप आता गेले पंचवीस वर्षात असे पेशंट्स बघितले आहेत की त्यांना जेनेटिक हिस्ट्री होती पण त्यांना डायबिटीज झाला नाही आहे, कारण त्यांची जीवनशैली चांगली आहे. आणि काय काय असे पेशंट्सही आहेत की ज्यांना जेनेटिक हिस्ट्री नाही आहे पण त्यांना डायबिटीज झालेला आहे, कारण त्यांची जीवनशैली खूप बदललेली आहे. So both are important, both are important, पण आत्ताच्या काळामध्ये जीवनशैली जर आपण नीट ठेवलं तर डायबिटीज आपण नियंत्रणात आणू शकतो.
डायग्नोस न झालेलं म्हणजे आपल्याला जर कळालं नाही की डाय आपल्याला डायबिटीज आहे तर त्याच्यामुळे शरीरावर दीर्घकालीन काही दुष्परिणाम होतात का उपचार वेळेत न झाल्यामुळे?
बरं, हा एक खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. हे ना मी दोन टप्प्यात एक आन्सर करणार. जर हे नाही झालं तर हे असंच होतं, actually eighty percent of the time तर डायग्नोज होत नाही. ह्याच्यासाठी रेग्युलर स्क्रीनिंग करणं हे खूप इम्पॉर्टंट असतं. स्क्रीनिंग टेस्ट करणं, कुठे हॉस्पिटलमध्ये जाऊन टेस्ट करणं, डॉक्टरना भेटणं, even if you don't have any illness, एक आपण जे म्हणतो की आपण एक हेल्थ चेकअप करतो, हे करणं खूप इम्पॉर्टंट असतं. आधी आपण म्हणायचो की चाळीशी नंतर करावं, पण I feel no, एक पंचवीस क्रॉस केलं, once the body stops growing, पंचवीस नंतर झालं की नंतर you should get a blood test done. मी प्रत्येक पेशंटला सांगते की तुमच्या वाढदिवसाला, पंचवीस वय झाल्यानंतर तुमच्या वाढदिवसाला हेल्थ चेक करून घ्या ॲज अ स्क्रीनिंग टेस्ट. नॉर्मलच येईल, नाही नॉर्मल आलं तर you can visit a doctor, because early detection will help us to cure the burden of that disease. Part two, की आता जर हा तुम्ही काय म्हटलं की ह्याचे लक्षणं नसतील शरीरावरती, ओके, जर डायबिटीज असेल आणि जसं मी म्हटलं की ऐंशी टक्के लोकांना कळतच नाही की त्यांना डायबिटीज आहे, पण diabetes is a progressive disorder.
दुष्परिणाम शरीरावर शरीरावर काय परिणाम होतात?
Sugar वाढली असेल किंवा नसेल, जर डायबिटीज असेल तर डायबिटीज लक्षात घ्या, डायबिटीज हेड टू टो सगळ्याला अफेक्ट करते.
हेडपासून लाईक केस म्हणा, अफेक्ट्स the hair, brittle होतात. आईज म्हणतो आपण त्याला, आपण रेटायनोपॅथी म्हणतो. So it we have to treat diabetes so that the patient does not get retinopathy. मग हार्टला अफेक्ट करतं. हार्ट अफेक्ट म्हणजे आपण त्याला म्हणतो डायबिटिक कार्डिओमायोपॅथी. किडनीला अफेक्ट करतं, आपण त्यांना म्हणतो डायबिटिक नेफ्रोपॅथी. आणि ही जी नेफ्रोपॅथी असते ही खूप आधी चालू होते, स्क्रीनिंग टेस्ट नॉर्मल यायच्याही खूप आधी. म्हणून डायबिटीज नियंत्रणात आणत की त्याचं स्क्रीन करणं हे इम्पॉर्टंट असतं. मग झालं रेटायनोपॅथी झालं, कार्डिओमायोपॅथी झालं, नेफ्रोपॅथी झालं. डायबिटीज नसांना पण अफेक्ट करतं, नर्व्सना अफेक्ट करतं आणि that is known as neuropathy. Now out of all this, J neuropathy असतं, डायबिटिक न्यूरोपॅथी इरिव्हर्सिबल असतं, that cannot be reversed. So त्याच्यासाठी we have to like दुसरे मेजर्स असतात. पण डायबिटीज रिमेंबर की हा प्रोग्रेसिव्ह डिझॉर्डर आहे आणि त्याला आधीच डायग्नोज करून, स्क्रीनिंगमध्ये डायग्नोज करून कंट्रोल करणे शुगर्स हाच एक इझिएस्ट वे आउट आहे.
आता म्हणजे जनरली आपण आपल्या मनाला समजवत असतो किंवा बोलताना नाही, आता थोडीशी साखर वाढली आहे, थोडीशी साखर वाढली आहे आणि असं म्हणून आपण दुर्लक्ष करतो. मग हे कितपत धोकादायक आहे की अशा गोष्टी थोडीशीच वाढली म्हणून दुर्लक्ष करणं?
दुर्लक्ष करायचीच नाही, कारण आता ही साखर वाढलेली थोडी आहे की जास्त आहे हे डॉक्टरच सांगू शकतो. कधी कधी थोडी वा वाढलेली शुगर पण किडनी फेल करू शकते आणि जास्त वाढलेली शुगर पण काही करू शकत नाही. तर हे there is no formula for that. पण तुम्ही जर डॉक्टरांकडे गेला तर ते ॲटलिस्ट चेक करून तुम्हाला सांगू शकतात की नाही, आपल्याला ही थोडी वाढलेली शुगर पण कंट्रोल करायची गरज आहे, किंवा कधी कधी we C की जास्त वाढलेली आहे पण हे डाएटनी पण कंट्रोल होऊ शकतं. तर हा जो डिफरन्स आहे की हे डाएटनी कंट्रोल होईल का हे मेडिसिननी कंट्रोल होईल, हे डॉक्टरच सांगू शकतात आपल्याला.
दोन हजार सव्वीसच्या आपण टप्प्यावर आहोत. आजच्या काळामध्ये ही उपचार पद्धत म्हणजे आधुनिक उपचार पद्धती आहे, याच्यामुळं हे डायबिटीज कंट्रोल करणं सोपं आहे का?
सोपं झालंय आता.
ओके.
प्रॉब्लेम काय आहे की आपल्याकडे मेडिसिन्स आहेत, पण आपल्याकडे अवेअरनेस होणं आणि पेशंटनी ते मेडिसिनचा लाभ घेणं हा हा तो एक थोडासा गॅप जो मला दिसतोय. कारण जर पेशंटनी जर औषधं टायमावरती घेतली तर त्यांना लाभ होऊ शकतो. आपण जो मी मी जसं म्हटलं, diabetes is a progressive disorder, तर आपण जर आधीच कंट्रोल केलं तर हा जो प्रोग्रेशन आहे तो आपण थोडासा हॉल्ट करू शकतो. तो थोडासा जो एवढ्या जोरात त्याचा ॲक्स आम्ही मी मी काय म्हणते की आपण the acceleration in which the downfall is तो आपण नियंत्रणात आणू शकतो, त्याला थोडासा ब्रेक मारू शकतो. तर गोळ्या आहेत, चांगल्या गोळ्या आहेत आणि आता खूप भरपूर ऑप्शन्स आहेत टू टार्गेट एव्हरी कॉम्प्लिकेशन.
मधुमेहापासनं वाचणं किंवा तुमच्याकडे न येणं, तुमच्यापासनं वाचणं, यासाठी लोकांनी काय करावं?
जर माझ्यापासून वाचायचं असेल तर मग डायबिटीजपासून नाही वाचू शकत, कारण म्हणजे जोक्स अपार्ट, पण एक रूट, ॲज I said आधीच की diabetes is a lifestyle disorder. त्यामुळे तुम्ही लाईफस्टाईल जर तुमची चांगली केली तर डायबिटीजला तुम्ही त्याचं प्रोग्रेशन थोडंसं लेट होऊ शकतं. त्यामुळे जीवनशैली आपली जी आहे त्याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट झोप असते. हां, ती आपण दुर्लक्ष करतो. आपल्याला काय वाटतं, नुसतं diet. Now diet and exercise has good contribution, but diet and exercise contributes to ten to fifteen percent of overall control. But जर अजून डायबिटीज झाला नाही आहे तर आधीपासून तुम्ही काय करू शकता, तर have a good lifestyle that will you know keep you away from diabetes.
म्हणजे व्यायाम झाला, आहार झाला आणि झोप.
झोप ना मोस्ट इम्पॉर्टंट आहे झोप, followed by that eating. Diet म्हणजे काय की जे तुम्ही नेहमी करू शकता. आपण जेव्हा डाय जेव्हा डॉक्टर म्हणतो डाएट, तर लोकांना काय वाटतं की सगळं बंद करायला पाहिजे, शुगर बंद करायचं आहे. पण as I said, it's a lifestyle disorder. त्यामुळे तुम्ही जे लाईफलॉंग करू शकता अशाच गोष्टी तुम्हाला करायला पाहिजे. त्यामुळे you have to eat everything, but eat in quantification म्हणतो आम्ही. क्वांटिटी हे करून बघा, सगळं खाऊ शकता तुम्ही, but eat in quantification, eat on time. ते होत नाही आपलं. लोक स्किप करतात मील्स, लोक फॅड डाएट्स फॉलो करतात. So avoid doing that because ते मेटाबॉलिझमला हार्म जास्त करतं. So eat on time, sleep on time and exercise daily. Body only understands what you do every day. So आज तुम्ही पाच किलोमीटर धावला आणि मग दोन तीन दिवस काहीच नाही केलं, ह्याचा काहीच उपयोग होत नाही बॉडीला, शरीराला. त्यापेक्षा रोज चाला तुम्ही, रोज एक तास, अर्धा तास, पाऊण तास, तुम्हाला जसं जमतं तसं चाला, पण रोज चाला.
आत्ता आपण जर पाहिलं की टार्गेट ओरिएंटेड जॉब सगळ्यांकडे आहेत, त्यामुळं कामाचं प्रेशर असतं, जेवणाचं टायमिंग नसतात किंवा जंक फूड आपण मोस्टली, आणि आपण पुण्यामध्ये जास्त करून वडापाव, भजीपाववर जास्त असतो, तर याचा किती फरक पडतो?
हं. हं. त्याचाच फरक पडतो.
बर,
That is the cause of diabetes. म्हणजे तुम्ही जसं आधी विचारलं की पेशंट काय करू शकतो की त्यांनी माझ्याकडे यायला नाही पाहिजे, तर हे सगळं थांबवायला पाहिजे.
ओके ओके.
म्हणजे he will not need to come to me.
आपला वर्ल्ड डायबिटीज डे येतोय, त्यानिमित्त आपल्या सर्व प्रेक्षकांना तुम्ही थोडक्यात काय संदेश द्याल?
See, as a doctor मी एकच म्हणेल, prevention is better than cure. I still agree with it. Cure असेल तर तुम्हाला माझ्याकडे येऊ शकता कधीही, so I can give the cure, but prevention is in your hand. त्यामुळे हॅव चांगली जीवनशैली, म्हणजे सगळ्यात आधी मी जसं म्हटलं, you have to be healthy in mind and body, okay? तर त्यामुळे first good sleep, second eat on time and eat good. डाएटमध्ये fibre जास्त असू दे, की कुठलंही फॅड डाएट की ग्लुटन थांबवलं किंवा हे थांबवलं, हे करण्याची गरज नसते. Eat on time, eat well, eat all meals on time, don't starve yourself. Remember, diabetes metabolic disease आहे, सो करेक्ट your metabolism आणि एक्सरसाइज डेली. आणि in all this I feel की हे तीन इतके इम्पॉर्टंट आहेत की जर हे तीन स्ट्रॉंग असेल तर जो फोर्थ पिलर जो आहे, फोर्थ स्टँड जो आहे ट्रीटमेंटचा, तो अगदी इझी होऊन जातो. सो हे तीन खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि जर मला एकच मेसेज तुम्हाला द्यायचं असेल तर I will say that walk every day, walk away from diabetes. So walk every day, rose forty five minutes to one hour काढा तुमच्या लाईफमधून आणि keep walking. Body will understand what you do every day, so keep walking every day.
मित्रांनो, या होत्या डॉक्टर सुरुची मांड्रेकर, ज्या जनरल फिजिशियन आहेत आपल्या मणिपाल हॉस्पिटलमध्ये आणि डायबेटीस संदर्भातली आज जी त्यांनी माहिती दिली ती आपल्या सर्वांनाच उपयोगी पडणार आहे. त्यामुळं आपण पुन्हा एकदा डॉक्टर मांड्रेकरांचं धन्यवाद. Madam, thank you, आपण जी माहिती दिली, धन्यवाद.
Thank you, thank you so much, thank you.